पंचमुखी महादेव मंदीर ते दर्गा वेस पर्यंतच्या रस्त्याचं काम तातडीनं करा, नागरिकांची जिल्हाधिकारी व आयुक्तांकडे मागणी. अंडरग्राऊंड नाली नसल्या कारणामुळे परिसरातील सर्व घाणीचं साम्राज्य झाले. 4 दिवसात रस्त्याचं काम करा, अन्यथा सोमवारी रस्ता बंद करू, नागरिकांचा जिल्हाधिकारी व महानगरपालिकेला इशारा. अतिक्रमण हटवा, रस्त्यांचंही काम सुरू करा. Jalna शहरातील पंचमुखी महादेव मंदीर पाणीवेस ते दर्गा वेस रस्त्याची दुरावस्था झाली आहे. सध्या या रस्त्यावर पाणी साचत असून अतिक्रमण देखील मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्यामुळे प्रवास करताना नागरिकांना अडचणी येत आहेत. शिवाय वाहन चालवताना देखील तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे या रस्त्याचं काम रखडलेलं काम येत्या 4 दिवसात पूर्ण करा, अन्यथा सोमवारी कादराबाद रस्ता आम्ही बंद करू, असा इशारा नागरिकांनी आज दिनांक 25 रोजी बुधवारी दुपारी 2 वाजता दिला आहे. पंचमुखी महादेव मंदीर ते दर्गा वेस पर्यंतच्या रस्त्याचं काम तातडीनं करा, अशी मागणी या भागातील नागरिकांनी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ तसेच पोलीस अधीक्षक व महापालिका आयुक्तांकडे केली आहे. निवेदन देऊनही मागणी करण्यात आली नाही आली आहे. या परिसरात दुर्गंधीची समस्या निर्माण झाली आहे. सर्वप्रथम अतिक्रमणाचा विळखा, रस्त्याची झालेली दुरावस्था, अंडरग्राऊंड नाली नसल्या कारणामुळे सर्व घाणीचं साम्राज्य आणि विद्युत पोल रस्त्याच्या मधोमध असल्यानं दररोज होणारे अपघातांचे संकट नागरिकांच्या जीवावर बेतले आहे. या परिसरातून जाणारा हा मुख्य रस्ता आहे, त्यामुळे येथून सतत रहदारी चालू असते. मोठमोठी अवजड वाहनं येथून वाहतूक करतात. या सर्व कारणांमुळे येथील घाणीचं साम्राज्य, रस्त्याची दुरावस्था, त्यामुळे उडणारी धूळ ही आरोग्यास अतिशय घातक ठरत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना आणि बालकांना मलेरिया, डेंग्यूसारखे आजार पसरत असून त्यांचा जीव धोक्यात आहे. याआधी 9 जानेवारी 2025 रोजी दिलेल्या निवेदनावर कारवाई करण्यात आली होती, पण ती कारवाई अर्धवट राहिली. रस्त्याचे अतिक्रमण हटविण्याचं काम तात्काळ सुरू करावे, नसता या भागातील त्रस्त नागरिक येत्या 30 जून रोजी पाणी वेस इथं लोकशाही मार्गाने रास्ता रोको आंदोलन करतील. या आंदोलनात काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनावर राहील, असा इशारा भागातील नागरिकांनी महापालिका आयुक्त यांना दिला. यावेळी सेवक राम नारियलवाले, आरिफ खान, रवी सोनटक्के, चंद्रकांत जाधव, अख्तरभाई कुरेशी, संतोष भोवर, राजू दोडके, जहीर शेख, राम मोरे, बबलू छडीदार, राकेश वैष्णव यांच्यासह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
हम नागरिक समस्या लेके आए हुए हैं. पानी बेस, राजमहल टॉकीज, दरगाह बेस, ये रोड उद्घाटन होके एक साल हो गया है, अभी तक बना नहीं और वहाँ पे इतनी परेशानी है, आने जाने को रास्ता नहीं, अतिक्रमण, नालियाँ जाम हो जाती, पानी रोड पे पानी सब आने, पूरा रोड खराब है. वो समस्या लेके आज हम आए हुए हैं यहाँ पे. हमने एक जिला अधिकारी साहब को भी निवेदन दिया है, उसके बाद में एसपी साहब को भी दिया है और अभी यहाँ पे महानगर पालिका में आयुक्त साहब को भी निवेदन दिया है और हमने इनको 4 दिन का अल्टीमेट दिया है.
अगर 4 दिन में हमारा काम शुरू नहीं होता है तो सोमवार को 30 तारीख को हम मुख्य रास्ता है जो कादराबाद का जालना शहर का पानी बेस, वो बंद करने वाले हैं. मेरा नाम सेवकराम मदनलाल नारियल वाले.
आज आम्ही माननीय आयुक्त साहेब यांच्याशी पूर्ण राजमहल परिसरातील नागरिकांसोबत भेटलेलो आहोत. भेट घेतली असता आमची जी मागणी होती की पाणी बेस ते राजमहल ते दर्गा बेस जो रस्ता पेंडिंग आहे, एक वर्ष कामाला मंजुरी होऊन तो होत नाही. तिथं अतिक्रमण सुद्धा त्यांनी काढलं, परंतु रस्ता काही झाला नाही. वेळोवेळी आम्हाला आश्वासनं दिली. त्या प्रभागातील सर्व नागरिक तिथं त्रस्त आहेत. तसेच तिथं श्रावण महिन्यानिमित्त पंचमुखी महादेव मंदिर येथे दर्शनासाठी लोक येतात. तसेच पूर्ण तिथं नालिया व्यवस्थित नाही, रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. त्यांनी तात्काळ 3 दिवसामध्ये रस्ता व्यवस्थित चालू करावा, नसता सर्व नागरिकांच्या वतीने, जालना शहराच्या वतीने आम्ही तिथं पाणी बेसमध्ये रास्ता रोको आंदोलन करू आणि आमची जी मागणी आहे, एक रास्त मागणी आहे, ते तात्काळ त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावी. सोमेश काबलिये.
सर, आमची पाणी वेशीपासून तर दर्गा वेशीपर्यंत रोडचं समस्या आहे. इतका त्रास आहे आम्हाला जायला यायला. लोक येत नाही, रिक्षामध्ये सोडत नाही आम्हाला तिकडं. नाल्या नाही, उकंडा आहे. आता पुढच्या वेळेस श्रावण महिना चालू व्हायला लागला तर खूप त्रास व्हायला सर तिकडं आम्हाला. त्याकरता आम्ही निवेदन दिलेलं आहे.
काय मागणी काय तुमची?
मागणी हेच सर आमची, रस्ता रोको आंदोलन करायचं आम्हाला. आता दिलं आम्ही 3 दिवसाला, सोमवारपर्यंत आम्ही वाट बघतो. त्यानंतर आम्ही पाणीवेशीमध्ये चक्का जाम करणार आहे.
काय नाव?
राम मोरे.